Punjab किंगला विजयासाठी 28 धावांची आवश्यकता होती. फलंदाजीला शशांक सिंग होता, तर गोलंदाजीसाठी त्याच्यासमोर होता बेंगलुरूचा वेगवान गोलंदाज जोश हेझलवूड. सामन्यात काय होईल सांगता येत नव्हतं, कारण अशा परिस्थितीत शशांक सिंगने आपल्या संघाला सामने जिंकून दिले होते. पहिला चेंडू पडला आणि तो डॉट बॉल झाला. त्यानंतर दुसरा चेंडू पडला, तोही डॉट बॉल झाला आणि सर्व मैदानावर एकच जल्लोष सुरू झाला. मग काय, सर्व कॅमेरे एकाच व्यक्तीवर केंद्रित झाले. 18 वर्षांच्या परिश्रमाची त्याच्यासाठी ही फलश्रुती होती. त्याच्या भावना त्याच्या चेहऱ्यावर साफ झळकत होत्या. ओव्हर संपली आणि तो तसाच डोळ्यात आनंदाश्रू घेत मैदानावर खाली डोकं घालून बसला. तो होता क्रिकेटचा king, the run machine virat kohli. तब्बल 18 वर्षानंतर IPLच्या इतिहासात पहिल्यांदाच या संघानं आणि viratनं ही ट्रॉफी जिंकली. चोकर्स असल्याचा आपला शिक्का कायमचा पुसला आणि IPLला मिळाला नवीन विजेता. 2008 ते 2025 या 18 वर्षातील RCBचा प्रवास कसा होता, या प्रवासातील चढउतार कसे होते, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विनोद डेंगळे आणि तुम्ही बघत आहात Digital Ranshing. 2008 साली पहिल्या हंगामात आयकॉन प्लेअर राहुल द्रविड RCBचा कर्णधार होता, तर जॅक कॅलिस, अनिल कुंबळे, झहीर खान, डेल स्टेन आणि त्यावेळेचा अंडर 19 वर्ल्ड कप विजेता कर्णधार virat kohli यांना RCBनं आपल्या संघात घेतलं होतं. मात्र पहिल्या हंगामात RCBला 7व्या स्थानावर समाधान मानावं लागलं. त्यानंतर 2009 साली अनिल कुंबळे संघाचा कर्णधार झाला. त्याच्या नेतृत्वात RCBने फायनलमध्ये धडक मारली. अंतिम सामन्यात डेक्कन चार्जर्सनं दिलेला 144 धावांचा पाठलाग करताना RCBचा डाव 137 धावांत आटोपला आणि जेतेपदाचं स्वप्न अधुरं राहिलं. त्यानंतर 2011 साली डॅनियल विटोरीच्या नेतृत्वात RCBनं दुसऱ्यांदा अंतिम फेरीत धडक मारली. त्यावेळी चेन्नईनं 204 धावांचं लक्ष RCB समोर ठेवलं आणि येथेही 147 धावांतच RCBचा डाव आटोपला व दुसऱ्यांदा जेतेपद हुकलं. त्यानंतर 2013 पासून kohliनं पूर्णवेळ RCBचा कर्णधार म्हणून धुरा आपल्या हाती घेतली. IPL 2015मध्ये RCBनं प्ले ऑफ गाठली, मात्र क्वालिफायर 2मध्ये चेन्नईनं त्यांचा पराभव केला. नंतर 2016च्या हंगामात viratनं आपल्या फलंदाजी आणि नेतृत्वाच्या जोरावर संघाला अंतिम फेरीत नेलं. यावेळी सनरायझर्स हैदराबाद आणि RCB यांच्यात अंतिम सामना होता. या डेव्हिड वॉर्नर आणि बेन कटिंग यांच्या खेळीनं हैदराबादनं RCB समोर 208 धावांचं लक्ष्य ठेवलं. या धावांचा पाठलाग करताना RCBनं 10 ओव्हरमध्येच 113 धावा केल्या आणि हातात 9 विकेट होत्या. फलंदाजीसाठी AB de Villiers, KL Rahul, Shane Watson हे दिग्गज फलंदाज बाकी होते. त्यामुळे हा कप RCBचाच असं सर्वांना वाटत होतं. मात्र 13व्या ओव्हरमध्ये virat kohli बाद होतो आणि इथून पुढे ठराविक अंतराने RCBच्या विकेट पडतात. RCB 20 ओव्हरमध्ये 200 धावांपर्यंतच पोहोचते आणि 8 धावांनी त्यांचा पराभव झाल्यानं IPLची ट्रॉफी तिसऱ्यांदा त्यांच्यापासून दूर जाते.
Virat नं एका सीझनमध्ये केलेल्या विक्रमी 973 धावा आणि केलेल्या 687 धावाही जेतेपद पटकावण्यास अपुऱ्या ठरत असल्यानं इथून पुढे चोकर्स म्हणले जाऊ लागले. त्यानंतर 2020, 2021, 2022 साली RCB प्लेऑफमध्ये स्थान मिळवते, पण जेतेपद पटकावण्यास असमर्थ ठरते. 2021 नंतर kohli कर्णधारपद सोडतो आणि फाफ डुप्लेसिस 2022 ते 2024 संघाची धुरा सांभाळतो. मात्र या काळात डुप्लेसिसही IPL जिंकू देऊ शकला नाही. संघाला नवी दिशा देण्यासाठी IPL 2025च्या लिलावात RCBने Josh Hazlewood, Bhuvneshwar Kumar, Jitesh Sharma, Krunal Pandya, Phil Salt, Suyash Sharma अशा खेळाडूंना आपल्या संघात घेतलं आणि रजत पाटीदारच्या नेतृत्वात नव्याने संघबांधणी केली. संपूर्ण IPLमध्ये या संघानं सातत्यपूर्वक कामगिरी केली आणि फायनल गाठली. यावेळी RCBच्या प्रत्येक सामन्यात वेगळा सामनावीर पाहायला मिळाला. त्यामुळे दरवेळी kohliच्या बॅटिंगवर अवलंबून असणारा RCB संघ यावेळी पहिल्यांदा परिपूर्ण दिसला. अंतिम सामन्यात RCBने 6 धावांनी पंजाबचा पराभव केला आणि पहिल्यांदा IPL जिंकली. kohli आणि RCBचे 18 वर्षापासूनचे स्वप्न पूर्ण झालं. व्हाईट बॉल क्रिकेटमधील भारतीय खेळाडू म्हणून kohli सर्व ट्रॉफी जिंकला. एका संघाकडून सर्वाधिक सामने खेळणारा, IPLमध्ये सर्वाधिक रन असणारा kohliची ही पहिली IPL trophy आहे. या विजयानं केवळ RCB संघच नाही, तर 18 वर्षापासून या संघाशी kohliच्या नात्याने बांधले गेलेले चाहते देखील खुश झालेत. सोबतच संघाचे जुने सहकारी AB de Villiers, Chris Gayle हे खेळाडू देखील संघाच्या विजयात सहभागी झाल्याचे दिसून आले. आज RCBच्या या ऐतिहासिक विजयाची बेंगळुरू शहरात परेड निघणार असल्याने सर्वांच्या नजरा लागून आहेत. तुम्हाला काय वाटतं, या वर्षीच्या RCBच्या विजयात सर्वाधिक वाटा कुणाचा आहे? RCBचा हा विजय तुम्हाला कसा वाटला? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा Digital Ranshing.